शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण कापूस पिकाचं व्यवस्थापन तर योग्य पद्धतीनं करतो, पण आपण तूर पिकाला दुय्यम पीक म्हणून सोडून देत असतो. असं बिलकुलही करू नका शेतकरी मित्रांनो, कारण तूर सुद्धा तुम्हाला चांगलं उत्पादन देऊन जाऊ शकते. याचं उदाहरण आपल्याला मागल्या वर्षी आणि त्याच्या मागल्या वर्षी पाहायला मिळालं. तुरीला 10,000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळाला. म्हणून तुम्ही शक्यतो तुरीचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं करा. आता मी ज्या फील्डवर होतो ना, तिकडे तुम्ही बघत असाल मी एक दोन रोपटे उफडले होते, त्यामधलं हे काय याला पांढऱ्या मुळा काहीच नाही आहे. त्यानंतर यामध्ये म्हणावी तशी वाढ झालेली नाही आहे आणि थोड्या प्रमाणात तुम्ही बघत असाल पानंसुद्धा कुरतरलेले आपल्याला पाहायला मिळते. तर कदाचित अळीचा प्रादुर्भाव सुद्धा यामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळते. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचं व्यवस्थापन करत असताना आपण तूर पिकाला पहिली फवारणी तर लवकर करत नाही, पण तूर पिकाला आपण पहिली अडवणी करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर तूर पिकाला जर आपण अडवणी योग्य वेळेस आणि योग्य पद्धतीनं केली तर तुमचं हमखास तुरीचं उत्पन्न समोरचं वाढलेलं पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, इकडे आपण तूर पिकाला अडवणीच तुम्हाला सजेस्ट करतो आहे. त्या अडवणीमध्ये मी तुम्हाला 3 कॉम्बिनेशन सांगतो, त्या 3 कॉम्बिनेशनचा तुम्ही वापर करा. आणि जे चौथं कॉम्बिनेशन आहे हे जर तुमच्या पिकामध्ये हुमणे उधळे अळीचा प्रादुर्भाव असेल अशा वेळेस तुम्हाला घ्यायचा आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, एकदम साधा सिंपल आणि झटपट व्हिडिओ संपवतो, म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि जर व्हिडिओ आवडेल तर इतर शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या भूमी ॲग्रोच्या यूट्यूब पेजला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे ना, ज्यावेळेस आपण अडवणी करतो तर अडवणी शक्यतो आपल्याला जे काही आपलं तूर पीक आहे ते 15-20 दिवसाच्या घरात असेल ना, अशा वेळेस आपल्याला अडवणी इकडे करून घ्यायची आहे. अडवणीमध्ये घेत असताना सगळ्यात जे पहिलं कॉम्बिनेशन आहे ना, ते म्हणजे आपल्याला ह्युमिक ॲसिडचा वापर करायचा आहे. ह्युमिक ॲसिड का बरं, कारण ह्युमिक ॲसिड काय करते ना, आपल्या जे काही पांढऱ्या व्हाईट रूट्स आहेत, जे आपण पांढरे मुळं म्हणत असतो, पांढऱ्या मुळाचा योग्य पद्धतीने विकास करतो, पांढऱ्या मुळाची संख्या आपल्या जमिनीमध्ये वाढवतो, आपल्या पिकाची पांढऱ्या मुळाची संख्या वाढवतो, जेणेकरून जे काही न्यूट्रिशन जमिनीमध्ये पडलेले आहेत ना, ते लवकर ऑपटेक करण्यास झाडाला मदत होत असते आणि ज्याचा फायदा आपल्याला सामोर जाऊन होतो. म्हणून तुम्ही ह्युमिक ॲसिडचा तिकडे वापर करा. ह्युमिक ॲसिडचा वापर करत असताना तुम्हाला जवळजवळ ते 70 ते 80 ग्राम प्रति पंपासाठी घ्यायचा आहे. दुसरं इथे कॉम्बिनेशन घेत असताना तुम्हाला एका चांगल्या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. बुरशीनाशकामध्ये तुम्ही एखादी चांगला बुरशीनाशक बाजारात उपलब्ध आहे, पण मी तुम्हाला इकडे रेकमेंड करेल की तुम्ही टार्गेट नावाचं बुरशीनाशक घ्या. टार्गेट या बुरशीनाशकाचे आपल्याला खूप चांगले रिझल्ट पाहायला मिळते. यामुळे आपल्या पिकामध्ये मरसुद्धा होत नाही, पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होत नाही. किंवा तुम्हाला जर टार्गेट उपलब्ध झालं नाही तर अशा वेळेस तुम्ही ब्लू कॉपर या बुरशीनाशकाचा वापर तिकडे करू शकता. आणि बुरशीनाशकाचा जर वापर करणार असाल तर 40 ग्राम प्रति पंपासाठी आपल्याला बुरशीनाशकाचा वापर तिकडे नक्कीच करायचा आहे. तिसरं कॉम्बिनेशन, यामध्ये तुम्हाला पिकाचा ओव्हरऑल जे काही व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ते चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. यासाठी तुम्हाला 19 19 19 नावाचं एक विद्राव्य खत घ्यायचं आहे. विद्राव्य खत घेत असताना तुम्हाला 100 ग्राम प्रति पंपासाठी विद्राव्य खताची आपल्याला मात्रा घ्यायची आहे. हे झाले आपल्याला 3 कॉम्बिनेशन शेतकरी मित्रांनो. हे तीनही एकंदरीत करून आपल्याला इथे याची ड्रिंचिंग म्हणजे पिकाच्या मुळात आपल्याला सोडून द्यायचं आहे. असं एक जबरदस्त आपल्याला कॉम्बिनेशन झालं. आणि एक चौथं कॉम्बिनेशन होतं जे मी तुम्हाला सांगितलं की ज्या वेळेस आपल्या पिकामध्ये हुमणी उधळी अळीचा प्रादुर्भाव होत असेल अशा वेळेस आपल्याला एखाद्या बायोपेस्टिसाइड किंवा बायो इन्सेक्टिसाइडचा वापर तिकडे करायचा आहे.
किंवा तुम्हाला जर माहीत असलेलं एखादी इन्सेक्टिसाइड घ्या, त्याचा वापर तुम्हाला 30 ते 40 ग्राम घ्यायचा आहे. इन्सेक्टिसाइडचं कॉम्बिनेशन जे काही आपण घेत आहोत त्याच्यानुसार प्रमाण कमी जास्त होऊ शकतो. यासाठी नक्कीच तुम्ही कोणतं घेता हे मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याचं प्रमाण सांगून देईल. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत तुम्हाला हे जे कॉम्बिनेशन सांगितले ना, हे एकंदरीत करून आपल्याला पिकाला ड्रिंचिंग करायचे आहे. याचे आपल्याला खूप चांगले फायदे पाहायला मिळतात. अवघ्या एका आठवड्यात तुमच्या पिकामध्ये तुम्ही जर उपडून पाहिलं ना, तुमच्या पिकामध्ये पांढऱ्या मोडाचा विकास योग्य पद्धतीने झालेला पाहायला मिळेल. पिकामध्ये फुटवा चांगल्या पद्धतीने होईल, पिकामध्ये मर रोगाचा, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव कमी होईल आणि एकंदरीत तुमचं तूर पीक तुम्हाला व्यवस्थितरित्या पाहायला मिळेल आणि नक्कीच समोर त्या तुरीपासून तुम्हाला चांगलं उत्पादन झालेलं पाहायला मिळेल. अशी हे आळवणी आपल्याला पिकात करायची आहे, ज्याचे तुम्हाला खूप चांगले फायदे होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आळवणी करा, यानंतर तुम्हाला काय रिझल्ट आले ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो, सबस्क्राईब करून नक्कीच ठेवा. धन्यवाद.